भले म्हणविता संतांचे सेवक आइत्याची भीक सुखरूप. ठसाविता बहु लागती सायास चुकल्या घडे नाश अल्पवर्म. पाकसिद्धी लागे संचित आइते घडता सोई ते तेव्हा गोड. तुका म्हणे बर्या सांगतांची गोष्टी रणभूमी दृष्टी न पडता. आपण जर स्वतःला संतांचे सेवक म्हणावले तर त्यांच्या ज्ञानाची, त्यांच्या तपाची आणि त्यांच्या संचिताची शिदोरी आपोआपच आपल्याकडे चालत येते. एखादी परमार्थिक गोष्ट पटवून देण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात, पण त्यात थोडी जरी चूक झाली तर नाश होतो. परमार्थामध्ये, आपल्या प्रपंचामध्ये थोडी जरी चूक झाली तरी खूप नाश होतो, भांडणं होतात, वाद होतात. पण जर तुम्ही परमार्थ करत असाल, जर संतांचे सच्चे सेवक असाल तर त्यांच्या ज्ञानाची, त्यांच्या स तपाची सर्व शिदोरी आपल्यासोबत येते. पण आपल्या प्रपंचामध्ये तसं होत नाही, कुणाचीही शिदोरी आपल्यासोबत येत नाही. उलट आपण जेवढं कराल तेवढंच कमी पडतं. पाकशुद्धी करण्यासाठी सर्व पदार्थ व्यवस्थित व प्रमाणातच असावे लागतात. त्यातून जेवण रुचकर बनले तरच ती पाकशुद्धी सफल होते. तुकाराम महाराज म्हणतात, जोपर्यंत रणभूमी दिसत नाही तोपर्यंतच युद्धकथा गोड वाटतात. जेव्हा एकदा रण रणभूमी दिसली तेव्हा युद्धकथा खूप छोट्या वाटतात. कारण युद्धकथा ऐकायला गोड वाटत असल्या तरी ते युद्ध करणं खूप जास्त कठीण असतं.